हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे तो म्हणजे रेसिपी ब्लॉग. तर बघा, आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी आणि त्यासाठी मी आधी घेतले आहे शेंगदाणे आणि दोन थोडेसे मिरची. तर हे शेंगदाणे काही भाजलेले नाही आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता. आणि हिरवी हिरवी मिरची आहे, ती दोन तीन मिरची आहे आणि काही शेंगदाणे आहे, एक छोट्याशा वाटीभर शेंगदाणे असेल. आणि ते आता आपल्या मिक्सरमधून क्रश करून घ्यायचे आहे, बारीक करायचे नाही आहे, खूप असा पेस्ट नाही किंवा काही बारीक नाही, थोडंसं असं क्रश करायचे आहे जेणेकरून दाताखाली आपले शेंगदाणे एक एक यायला हवे अर्धे, तर तशापैकी थोडेसे शेंगदाणे करून घ्यायचे. त्यानंतर मी आता ठेवत आहे कढई आणि आपण आता आता आपण बनवूया sabudana khichdi, जी की उपासाला स्पेशल उपासाला चालेल. आणि अशीही आमच्याकडे आता सोमवार म्हणजे मुलांना सुट स्कूल सॅटर्डेला वगैरे जनरली बनतेच बनते. मुलांना जेव्हा स्कूलला म्हणजे सुट्टी असते किंवा सकाळची वगैरे स्कूल असते त्या टायमाला मी जास्त करून खिचडी बनवणं प्रेफर करते, कारण मुलांना तेच आवडतं. तर त्यासाठी मी रात्रीच भिजू टाकून ठेवलेले होते ते म्हणजे sabudana, आणि sabudana भिजेल एवढंसं पाणी आणि त्यामध्ये थोडंसं दही. तर हे बघा, मी अशा प्रकारचं क्रश करून घेतलेलं आहे. इथे फक्त मिरची आणि शेंगदाणेच आहे. आणि आता त्यानंतर मग मी आलू वगैरे कापून ठेवले, आलूला छान किसून शिलून कापून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. त्यासोबत मी श जो sabudana आहे तो sabudana मी रात्रीच भिजत घातलेला, जवळपास पावभर sabudana होता तो. आणि तो साबुदाण्यामध्ये त्याच्यावरती येईल तेवढं पाणी एकदा धुतलं आणि मग वरती येईल तेवढंसं पाणी टाकलं आणि दोन चम्मच मीठ, दोन चम्मच त्याच्यामध्ये मी दही टाकलं आणि रात्रभर तसंच मुरत ठेवलं आणि सकाळी तो sabudana मस्तपैकी भिजला. आणि आता सकाळी आपण ही प्रोसेस करत आहोत, sabudana बनवत आहोत. तर तुम्हाला जर मोठा sabudana असेल तर रात्रीच तुम्ही, जर सकाळी बनवायचा असेल तर रात्रीच तुम्ही भिजू टाकून ठेवून द्या, नाहीतर दोन तासामध्ये तसाही sabudana भिजून जातो. जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही अगदी सकाळ सकाळी उठून sabudana टाकला आणि मग तसं सात वाजता टाकला आणि दहा वाजता वगैरे बनवायला घेतला तरी sabudana छानपैकी भिजतो. पण रात्री भिजवलेला sabudana खूप मस्त असा मोकळा मोकळा आणि छान होतो. तर चला, त्याचबरोबर मी आता गॅसवर ठेवलेला आहे कढई, त्यामध्ये थोडंसं तेल. साबुदाण्यासाठी खूप काही जास्त तेल नको, कारण जास्त तेल असलं की तो sabudana असा म्हणजे असं खूप तेल की ऑइली ऑइली होतो आणि आपल्याला तसा sabudana ना नको हवा आहे आणि आमच्याकडे तसा sabudana खातही नाही. तर चला, आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, एक पटी तेल, आणि त्याचबरोबर त्या तेलामध्ये आता मोहरी आणि थोडंसं जिरं, अगदी ते छान कडकडू द्यायचं. तर कुणाला हवं असेल तर कुणी गोडलिंबाचा पाला वगैरे टाकतात, पण जनरली टाकत नाहीत आणि आम्हीसुद्धा टाकत नाही, कारण की मला स्पेशल साबुदाण्यामध्ये ते मोहरी आवडत नाही, साबुदाण्यामध्ये ते कढीपत्ता टेस्ट आवडत नाही. त्याच्यामुळे आता मोहरी आणि जिरं छान तडतडलेलं आहे. आता त्याच तेलामध्ये मी आपल्या जे आलू कापून ठेवले होते ते आलू टाकते आणि हे आलू छान असे थोडंसं मीडियम फोर्सवर झाकून छान असे मऊसूत शिजवून घेते, जेणेकरून ते एकाचे असे तुकडे झाले पाहिजे. अशा प्रकारे आता मस्तपैकी आपण आता छान तेल हलवून हलवून शिजवून घेऊया.
ते शिजत नाही तोपर्यंत आपल्याला त्या तेलामध्ये त्या आलूला असे छान परततच राहायचं आहे, जेणेकरून ते आलू खालती लागणार नाही आणि त्याचबरोबर ते आलू चिकटणारसुद्धा नाही आणि त्याचबरोबर ते शिजलेही पाहिजे आणि लालसुद्धा नाही झाले पाहिजे. त्यासाठी म्हणून आलू छान हलवत राहा. तर आता आपले आलू जवळपास बऱ्यापैकी शिजलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी sabudana, आपला सॉरी शेंगदाणा आणि मिरचीचं जे आपण थोडंसं असं वाटलेलं होतं, तर क्रश केलेलं होतं ते टाकून घेत आहे. सोबत आवडीनुसार मीठ म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे मस्तपैकी आता ते शिग ते जे मिश्रण आहे सगळं करून आता शिजू द्यायचं आहे, कारण हे छान. आणि आता हे टाकल्यानंतर तुम्हाला थोडंसं हलवावं लागेल, कारण की टाकून जर तुम्ही सोडून दिलं तर शेंगदाणे खालती जाऊन चिकटतात आणि खूप लवकर तो जळूनसुद्धा जातात. त्याच्यामुळे आता तुम्हाला सतत प्रोसेस करत राहायची ती म्हणजे सतत चम्मच हलवत राहायचं आहे. आणि आता थोडंसं ते शिजलेलं आहे बऱ्यापैकी, कारण शेंगदाण्याला आणि मिरचीला शिजायला तसं काही फारसा वेळ लागत नाही. तर आता या स्टेजला आपण आता टाकून देऊया sabudana. बघा मी रात्री भिजू टाकलेला होता, अगदी मोकळा मोकळा sabudana आहे तो, असं एक एक दाणा पडतो आहे साबुदाण्याचा, असा sabudana तो छान मस्तपैकी भिजलेला आहे. आणि आता तो sabudana मी पूर्ण टाकून दिलेला. तर एक पावाचा sabudana बघा अख्खा कढईभर झालेला. याच्यामध्ये पाच सहा माणसं सहज खाऊ शकतील प्लेट प्लेटभर एवढा sabudana झालेला आहे. आता मुलांना टिफिनमध्ये आणि सोबत घरी खायलासुद्धा असं करून मस्तपैकी होऊन जाईल. आणि आमच्याकडे सर्वांना sabudana भरपूर आवडतो. या स्टेजला सगळं एकत्र करून घ्यायचं. आता आपलं जवळपास पूर्ण फोडणी देऊन झालेलं आहे आणि तुमची इच्छा असेल तर सोबत थोडंसं तुम्ही याच्यामध्ये सांबार टाकू शकता किंवा नका टाकू, तुमची इच्छा. तर मी नाही टाकलेला कारण की आम्हाला असाच आवडतो. आणि अगदी थोडं थोडं पलटवत राहायचं आणि थोडंसं झाकण याच्यासाठी ठेवायचं, कारण एकदम sabudana असा खूप आम्हाला असं मोकळं खूप आवडत नाही, थोडंसं त्याला चिकटपणा आलेला आम्हाला स्पेशली आवडतं. जर तुम्हाला मोकळं आवडत असेल तर तुम्ही याच्यावर नाही झाकलं तरी चालेल, फक्त अधूनमधून त्याला पलटवत राहा आणि थोडंसं शिजवत राहा, जेणेकरून तो खालती sabudana म्हटलं की पटकन चिकटतो, तर तो गंजाला चिकटला नाही पाहिजे कढईला वगैरे, तर त्याच्यासाठी म्हणून तुम्ही फिरवत राहा. बस एवढं करायचं आहे आणि तुमचा sabudana अगदी असा मोकळा मोकळा होईल. आणि जर तुम्हाला थोडासा असा छान आम्हाला असं चिकटलेला थोडासा अगदी खूप असं चिकटही नाही आवडत, तर तसं हवं असेल तर अगदी थोडंसं दोन मिनटं, जेणेकरून त्या ताटाला पाणी सुटेल पण ते पाणी त्या खाली पडणार नाही त्यावर याच्यामध्ये कढईमध्ये, एवढंसं आपल्याला म्हणजे झाकत जायचं आणि काढत जायचं, झाकत जायचं आणि काढत जायचं, अशा प्रकारे दोन तीनदा करा, खूप सुंदर sabudana होतो. आणि जवळपास आता आपला sabudana नाईंटी पर्सेंट तर शिजून गेलेलाच आहे, जवळपास झालेला आहे. आता ह्या स्टेजवर तुम्ही घेऊन खाऊसुद्धा शकता. आणखी एकदा दोनदा मी छान परतून घेते वरतून खालती. आणि फ्लेम बघा अगदी बिलकुल लोमध्ये आहे, कारण तुम्ही फास्ट याच्यामध्ये तुम्ही नाही शिजवू शकत. फास्टमध्ये शिजवला की तो sabudana जळून जाईल, त्याच्यामुळे अगदी लोमध्ये तुम्ही sabudana शिजवा आणि छान पलटत पलटत राहा. तुमचा खूप सुंदर sabudana होईल आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल या प्रकारे. तर आणि आलूची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, काहीही फरक पडत नाही. कुणाला जास्त आलू आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता. तर अशा प्रकारे sabudana आता माझा झालेला आहे रेडी. आणि आता मी देऊन देते मिस्टरांना sabudana, कारण सगळेजण वाट पाहत बसलेले आहे, सकाळची वेळ आहे आणि आता जस्ट माझा sabudana झालेला आहे. आता आम्हीसुद्धा खातो, तुम्हीसुद्धा या खायला. बघा आपला मस्तपैकी sabudana झालेला आहे. आणि एकदा तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा, खूप सोपी साधी सरळ रेसिपी आहे आणि सर्वांना आवडेल. आणि जे पहिल्यांदा बनवत असेल त्यांचंसुद्धा कधी चुकणार नाही अंदाजा. अशा प्रकारे sabudana तुमचा मस्तपैकी बनेल, अगदी जास्त तेल नाही, काही नाही, काही नाही, मस्तपैकी असा मोकळा छान शिजलेला आणि खूप सुंदर असा झालेला आहे आपला sabudana. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला नक्की सांगा. आवडले तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका.
नाश्ता झाला आहे सकाळी सकाळी. नाश्ता करता करता दहा वाजत आहे, दहाला दहा कमी आहे. मस्त झाला आहे sabudana. याच्यावर जर उपवासाचा नसेल तर याच्यावर तुम्ही सांबार टाकून खाऊ शकता आणि उपवास असेल तर काही गरज नाही. मी काय सांबार टाकलं नाही आता, तर आधी खाऊन घेते. आणि आता सगळेजण खातच आहे.
संडास लावून.
आयु जा ना. खा ना.
लावून दे ना दादा का म्हणाले.
मला बाहेर.